प्राध्यापक वामन खरात ग्रामीण टेक्निकल मॅनेजमेंट कॅम्पस विष्णुपुरी नांदेड या कॉलेजमध्ये सेफ्टी बीटेक सेफ्टी अँड फायर इंजिनिअरिंग हा चार वर्षाचा कोर्स चालतो या कोर्स अंतर्गत राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस निमित्तानं आम्ही जनजागृती करण्यासाठी रॅली आयोजन केली आहे ह्या रॅलीद्वारे जनजागृतीमध्ये सुरक्षिते संबंधित लोकांना माहिती व्हावी जसे की इलेक्ट्रिकल सेफ्टी असेल कन्स्ट्रक्शन सेफ्टी असेल इंडस्ट्रीयल सेफ्टी असेल या सर्व गोष्टींना फायर सेफ्टी असेल ह्या सर्व गोष्टींना प्रत्येकामध्ये माहिती व्हावी आणि त्याच्यापासून तसं बचावात्मक काम करता येईल ह्याच्याबद्दल जनजागृतीमध्ये सर्वांना माहिती कळेल याच्यासाठी आम्ही रॅलीचे नियोजन केले आहे ही, ही रॅली आय टी आय कॉर्नर महात्मा फुले पुतळा येथून श्रीनगर वर्कशॉप भाग्यनगर आनंदनगर नागार्जुन कॉर्नर ते अण्णाभाऊ साठे चौक येथे आम्ही या रॅलीचे समापन करणार आहोत प्राध्यापक मुखेडे यशवंत पाद ग्रामीण टेक्निकल मॅनेजमेंट कॅम्पस आजची ही रॅली जी आहे आपल्याला माहीतच आहे सर्वांना हा सुरक्षा सप्ताह चालू आहे ती चार मार्चचे मार्च आ, या वीकमध्ये त्यामध्ये आम्ही राष्ट्रीय सेवा योजना विभाग व सेफ्टी अँड फायर इंजिनिअरिंग विभाग ग्रामीण टेक्निकल मॅनेजमेंट कॅम्पच्या संयुक्त विद्यमाने ही रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे ही रॅली आपली चालू होणं चालू झालेली आहे आयटीआय कॉर्नर पासून ते साठे चौकापर्यंत या रॅलीमध्ये जवळपास दोन्ही विभागाचे विद्यार्थी उत्कृष्टपणे सहभागी नोंद सहभाग घेतलेला आहे नोंदून आणि यामध्ये सर्व जनजातीय लोकांना जनजागृती करण्याचा हेतू आहे जेणेकरून आपली ही सुरक्षा ही सर्व जनजागृतीपर्यंत पोहोचली पाहिजे जसे की कन्स्ट्रक्शन सेफ्टी असेल फायर रिलेटेड असतील त्यानंतर तुमच्या कन्स्ट्रक्शनमध्ये वेगवेगळे अपघात घडतातच त्यानंतर फायरचा पण अपघात घडून बरेचसे आपल्याला बातम्या पाहायला मिळतात ते होऊ नये या हिशोबा तुमच्या सर्वांना समाजामध्ये जनजागृती घडावी यामागचा हा उद्देश आहे धन्यवाद